कमी बुद्धीचे माणसं गाव कारभारी होती झाले. निम्म्या ग्रामपंचायत सदस्यांना सही येत नाही. काय बोल बोलायचं कोणी? बोलला त्याची क्लिप करायची, बोलला त्याची बातमी करायची, त्याचा खोटा उपटून टाकायचा. कर बोलला का त्याचा दावाच. मी बोंबलत होतो पोरी पळून जातील, गेल्या. मी बोंबलत होतो पैसे देऊन बायको मिळणार नाही, बायकोच कुठे? तीन लाख रुपये देऊन मंगळवारी बायको आणली, गुरुवारी गायब. गायब म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. दोघांची बाजारात हान मारा मार्या तो त्याला हाणायचं. तिसरा आला म्हणलं तिचं माझं कालच जमलंय, पुन्हा कोणा द्या. बोंबलत होता मी तुम्हाला. अख्खी दुनिया मला येडं म्हणत होती. मी येडा आहे पण इतका खरं आहे का खोटं बोला? हा, आमच्या टिंगल्या केल्या लोकांनी, पण फिट झालं का नाही? आणि अजूनही सांगतो, खंडोबा पुढं आणि पांडुरंगा पुढं पाचच वर्ष थांबा, सहा गोष्टी घडणार, सांगूनच टाकतो. हा, ते खोट्या.